2 नोव्हेंबरला होणाऱ्या कार्तिक यात्रेच्या सोहळ्यासाठी जास्तीत जास्त भाविकांना विठ्ठलाचा प्रसाद मिळावा यासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने आपण बघू शकतो की 8 लाख बुंदीचे लाडू तर 1 लाख राजगिऱ्याचे लाडू बनवण्याचे काम आता सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर 120 कर्मचारी अहोरात्र खरं तर काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. दररोज आपण जर बघितलं 20 ते 25 हजार लाडू खरं तर या लाडू कारखान्यामध्ये तयार केले जात आहेत. एकंदरीत जर बघितलं तर तिरुपती असेल, शिर्डी असेल, शेगावच्या धर्तीवरती खरं तर बुंदी लाडूचा प्रसाद बनवला जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आपलं ड्रायफ्रूट उच्च प्रतीचे वापरले, तेल असेल, हे देखील सगळं उच्च प्रतीचं वापरून खरं तर लाडू विक्री करताना आपल्याला पाहायला मिळतात. तर कार्तिक यात्रेला जवळपास 8 ते 10 लाख भाविक येतील असा प्रशासनानं अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला हा लाडूचा प्रसाद मिळावा यासाठी मंदिर परिसरामध्ये जादा विक्री केंद्र देखील खरं तर तयार करण्यात आल्याचं मंदिर प्रशासनानं सांगण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके साहेब, काय सांगतो साहेब, कार्तिक यात्रा 2 तारखेला आहे, किती लाडू आपण बनवतो?
कार्तिक यात्रेसाठी आता सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी दाखल होत आहेत आणि निश्चितच दर्शन घेतल्यानंतर पांडुरंगाचा प्रसाद म्हणून बुंदी लाडू प्रसादाला चांगली मागणी आहे. आपण पाहिलं की आता या ठिकाणी 120 कामगार आमचे दिवस रात्र काम करत आहेत आणि दिवसाला 20 ते 25 लाख लाडू या ठिकाणी तयार करत आहोत. 20 ते 25 हजार लाडू तयार करत आहोत. आपलं या यात्रेमध्ये 8 ते 10 लाखांचं नियोजन आहे. आपण गरज भासल्यास त्याच्याही पेक्षा जास्त आपण निर्मिती करू शकतो, परंतु सध्या 8 ते 10 लाख लाडू निर्मिती करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की अतिशय गुणवत्तापूर्वक लाडू जसे तिरुपती, त्याचप्रमाणे शिर्डी, सिद्धिविनायक या ठिकाणी गुणवत्तापूर्वक लाडू दिले जातात, तसेच पंढरपुरात सुद्धा अतिशय गुणवत्तापूर्वक त्याच्यामध्ये जे पदार्थ वापरले जातात त्याची अन्न औषध प्रशासनाकडून तपासणी करून निश्चितच भाविकांना चांगल्या प्रतीचा आणि चांगला प्रसाद म्हणून मिळेल असं मंदिर समितीचं नियोजन आहे.
याची किंमत किती असणार आणि वजन किती असतं लाडू?
याची किंमत प्रत्येक पाकिटाची 20 रुपये किंमत असते. एका पाकिटामध्ये 2 लाडू असतात.
आपण बघितलं असेल की 2 नोव्हेंबरला होणाऱ्या कार्तिक यात्रेच्या सोहळ्यासाठी जवळपास 10 लाख लाडू बनवण्याचं काम मंदिर प्रशासनाचं सुरू झालेलं आहे. जास्तीत जास्त भाविकांना लाडूचा प्रसाद मिळावा यासाठी मंदिर परिसरात विक्री केंद्र देखील वाढवण्यात आलेलं आहे. पंढरपुरातून कॅमेरामॅन जगदीश सर, रवी लवेकर, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.